काल महाराष्ट्र आणि तमिळनाडूतील शिक्षकांच्या संदर्भाने सर्वोच्च न्यायालयाने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय दिला आणि त्या निर्णयासंदर्भातल्या बातम्या आज दिवसभर सोशल मीडियातून प्रसारित होत होत्या आणि यामुळे शिक्षकांमध्ये प्रचंड संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला आणि याचा शिक्षकांवरती काय परिणाम होणार आहे हे सविस्तर आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकांना नोकरीत टिकून राहण्यासाठी टी ई टी देणे अनिवार्यच, राज्यांच्या याचिकांवर सुप्रीम कोर्टाचा मोठा निकाल. सेवेत कायम राहण्यासाठी किंवा पदोन्नतीसाठी शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी देणे व उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी दिला. ही परीक्षा देणे बंधनकारक आहे का असा सवाल उपस्थित करत महाराष्ट्र, तमिळनाडूसह काही राज्यांनी दाखल केलेल्या याचिकांवर हा निकाल आता देण्यात आला आहे. तर काय झालं होतं? राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने म्हणजेच एन सी टीने दोन हजार दहामध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षकांच्या नियुक्तीसाठी किमान शैक्षणिक अर्हता ठरवली होती. त्यानंतर एन सी टीने टी ई टी परीक्षा सुरू केली. निवृत्त होण्यासाठी पाच वर्षे शिल्लक आहेत त्यांना मात्र दिलासा. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दीपांकर दत्ता, न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने म्हटले आहे की ज्या शिक्षकांना निवृत्त होण्यासाठी पाच वर्षे शिल्लक आहेत तेच फक्त परीक्षा न देता आपल्या सेवेचा कालावधी पूर्ण करू शकतील. पण ज्यांना निवृत्त होण्यासाठी पाच वर्षांपेक्षा अधिक कालावधी शिल्लक आहे त्यांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. ज्यांना ही गोष्ट शक्य नसेल त्यांनी राजीनामा द्यावा किंवा सेवानिवृत्तीचे फायदे घेऊन सक्तीची निवृत्ती स्वीकारावी असेही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. अल्पसंख्याक समुदायाच्या शिक्षण संस्थातील शिक्षकांसाठी टी ई टी परीक्षा बंधनकारक करण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे का? त्यामुळे या शिक्षण संस्थांच्या हक्कांवर काही परिणाम होणार आहे का? याची तपासणी करण्यासाठी हा मुद्दा विस्तारित खंडपीठाकडे सुपूर्द करण्यात आल्याचेही सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. तर पदोन्नतीसाठी ही टी ई टी उत्तीर्ण होणे आवश्यक. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की टी ई टी परीक्षा शिक्षक पदावर फक्त नियुक्तीच्या वेळीच नाही तर सेवेत टिकून राहण्यासाठी व पदोन्नतीसाठीही आवश्यक आहे. न्यायालयाच्या या निकालामुळे आता टी ई टी परीक्षा न दिलेल्या व उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांना या बाबीचा गांभीर्याने विचार करावा लागणार आहे, अन्यथा त्यांना त्यांची नोकरी गमवावी लागणार आहे.